प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पा शिक्षकांच्या बदल्याचा जो प्रश्न आहे तो सर्व शिक्षकांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि एक महत्त्वाचं परिपत्रक या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाचं आलेलं आहे. काय आहे परिपत्रक आणि काय होणार, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया कशी चालणार, चला तर मग लगेचच या व्हिडिओमध्ये पाहूया. पहा, अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचं पत्र आहे. प्रति कार्यकारी अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. विषय आहे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस. पहा, यामध्ये काय सांगितलंय तर महोदय, उपरोक्त विषयान्वये संदर्भ संदर्भित संदर्भाधीन पत्राच्या अनुषंगाने कळवण्यात येते की शासनाच्या दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदलीसाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या पटसंख्येच्या आधारे मिळालेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शवण्यात याव्यात अशा सूचना देण्यात आल्या आहेत. पहा, म्हणजेच या ठिकाणी तीस सप्टेंबर रोजीचा जो पट होता त्या पटानुसार संच मान्यतेनुसार त्या ठिकाणी रिक्त जागा दर्शवणं हे प्रत्येक जिल्हा परिषदेचं काम होतं. परंतु काय झालंय की प्रत्येक जिल्हा परिषदेला सांगण्यात आलं होतं की त्या ठिकाणी आपल्याला बदली प्रक्रिया राबवायची आहे आणि त्या बदली प्रक्रियेसाठी तुम्ही संच मान्यतेनुसार ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा दाखवायच्या आहेत. त्यामुळे संबंधित जिल्हा परिषदेकडे अद्ययावत असलेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त पदाची नोंद तत्काळ करण्यात यावी. शासनाच्या दिनांक सात अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या जिल्हांतर्गत बदली वेळा पत्रकानुसार बदलला बदल्याबाबतची कार्यवाही पूर्ण न झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी ही संबंधित जिल्हा परिषदेची राहील. म्हणजे पहा की संच मान्यतेनुसार ज्या रिक्त जागा आहेत किंवा रिक्त पदांची नोंद आहे ती प्रत्येक जिल्हा परिषदेने केलेली नाही. म्हणजेच या ठिकाणी ती संपूर्ण जबाबदारी जिल्हा परिषदेची होती, परंतु बऱ्याचशा जिल्हा परिषदेची असं व लक्षात येतं आहे की जी नोंद आहे रिक्त पदांची नोंद ती झालेली नाही. त्यामुळं ही जी बदली प्रक्रिया आहे ती थोडीसं उशीर होऊ शकतो असं या ठिकाणी आपल्याला या पत्राद्वारे दिसून येतं आहे. तसेच मान्य न्यायालयांचे काही विशिष्ट आदेश असल्यास न्यायालयीन आदेशाचे पालन करण्यात यावे व मान्य न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. अशा पद्धतीचं अत्यंत महत्त्वपूर्ण असं पत्र त्या ठिकाणी जिल्हा परिषदेचं आलेलं, म्हणजे महाराष्ट्र शासनाने ग्रामविकास विभागाने त्या ठिकाणी दिलेलं आहे की काही जिल्हा परिषदेची अजूनही संच मान्यतेनुसार रिक्त पदांची माहिती त्या ठिकाणी दिलेली नाही त्यांनी. तसेच जर न्यायालयामध्ये काही विशिष्ट बरेचसे शिक्षक त्या ठिकाणी न्यायालयामध्ये गेले होते आणि न्यायालय काय सांगते, न्यायालयीन आदेशाचं पालन देखील करण्यात यावं, अवमान होणार नाही याची देखील दक्षता घेण्यात यावी. अशा पद्धतीचं हे ग्रामविकास विभागाचं जे पत्र आहे याच्यामुळं असं लक्षात येतं आहे की बदल्या प्रक्रियांना थोडासा उशीर होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी सर्व न्यायालयीन आदेश असतील, त्याचबरोबर संच मान्यतेनुसार रिक्त पदं असतील, या संपूर्ण माहिती मिळाल्याशिवाय त्या ठिकाणी ह्या बदल्या होणार नाहीत असं या पत्रावरून दिसतंय. आणि न्यायालयाने जर या एखादा स्टेप ही काही निर्माण केला किंवा न्यायालयाने त्या ठिकाणी काहीतरी सुचवलं तर त्या न्यायालयाचा अवमान होणार नाही याची देखील दक्षता घेण्यात यावी. म्हणजे न्यायालयीन आदेशाचं पालन करण्याबाबतच्या अत्यंत महत्त्वपूर्ण हे जे परिपत्रक आहे ते महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाने काढलेलं आहे. म्हणजेच हे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचं जे पत्र आहे यानुसार असं आपल्या लक्षात येतं आहे की बदल्यांची जी प्रक्रिया आहे, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ही पुढं जाण्याची दाट शक्यता त्या ठिकाणी निर्माण झालेली दिसते. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीस ही थोडीशी डिले होणार यात कुठलीही शंका नाही. धन्यवाद.